नमस्कार, welcome to palkar's kitchen. आज आपण बनवतोय पारंपरिक पद्धतीचा गोडा मसाला. तर हा मसाला बनवताना काय काय काळजी घ्यायची आणि तो वर्षभर कसा टिकवून ठेवायचा हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा मसाला बनवण्यासाठी जेवढे वाणे आपल्याला लागणार आहेत ते सगळे मसाल्याचे वाणे मी इथे घेतलेले आहेत. हे घेतलेत मी इथे दोनशे ग्रॅम धने, दोनशे ग्रॅम आपल्याला सुकं खोबरं किसून घ्यायचं आहे आणि हे आहेत दोनशे ग्रॅम तीळ. या तिन्ही गोष्टी मी दोन दोनशे ग्रॅम घेतलेल्या आहेत. आणि ही आहे खसखस आणि हे आहे जिरं. खसखस आणि जिरं मात्र आपल्याला शंभर शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. आणि हे जे सगळे बाकीचे मसाल्याचे वाणे आहेत ते प्रत्येकी मी दहा दहा ग्रॅम घेतलेले आहेत. ते काय काय घेतलेत ते आपण कृती करताना बघूया. सगळ्यात आधी मी धने भाजून घेणार आहे. आपण कोरडे जे वाणे आहेत ना ते आधी भाजून घ्यायचे आहेत. आणि आपण जेव्हा मसाला करण्यासाठी धने घेतो ना ते शक्यतो ताजे त्या वर्षीचे जे धने असतात तेच घ्यावे, म्हणजे मसाला जास्त फ्लेवरफुल आणि चांगला होतो. जुने धने ह्यासाठी वापरू नका, कारण जुन्या धन्यालाच रंग पण उडालेला असतो आणि त्याची चवही कमी झालेली असते. त्यामुळे ताजे धने त्या वर्षीचे जे असतील तेच तुम्ही वापरा. धने आपल्याला मंद आचेवर छानपैकी भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाही आहेत, कारण जास्त भाजले तर त्याला कडवटपणा येईल. त्यामुळे त्याचं मॉइश्चर सगळं निघून जाईल इतपतच आपल्याला ते भाजायचे आहेत. मसाला हा आपण वर्षभर टिकवतो, त्यामुळे प्रत्येक मसाल्याचा वाणा भाजणं महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक गोष्टीला वेगवेगळा वेळ लागतो, त्यामुळे आपण हे सगळं सेपरेट सेपरेट भाजतोय. हे दोनशे ग्रॅम धने भाजायला आपल्याला साधारण सात ते आठ मिनटं लागतील. हे वाणे भाजायला किती वेळ लागणार आहे हे त्याच्या क्वांटिटीवर सुद्धा अवलंबून असतं. आता हे धने बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय त्याचा रंगसुद्धा आता बदललेला आहे. तर आता हे धने भाजून झाल्यानंतर आपण ते वेगळ्या थाळीमध्ये काढून घेऊया आणि नंतर पुढचा वाणा आपण भाजायला घेऊया. हे थाळीमध्ये काढलेले धने आता मी पंख्याखाली गार करायला ठेवणार आहे, तोपर्यंत आपले बाकीचे वाणे भाजून होतील. धने भाजून झाल्यानंतर आपल्याला भाजायचे आहेत हे तीळ. तीळसुद्धा आपल्याला मंद आचेवरच भाजायचे आणि तीळ भाजायलासुद्धा आपल्याला साधारण सात ते आठ मिनटं लागणार आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर मात्र हे पदार्थ तुम्ही भाजू नका, कारण ते आतपर्यंत चांगले भाजले जाणं महत्त्वाचं आहे. तीळ तडतडायला लागले की समजायचं ते चांगले भाजून झाले. हे बघा, आता हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत, ते थोडे थोडे तडतडायला सुद्धा लागलेले आहेत, त्याचा रंगही बदललेला आहे. आता हे भाजून झालेले तीळसुद्धा आपल्याला एका डिशमध्ये काढून ठेवायचे आहेत. हे बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते, इतपतच त्याचा रंग बदलला पाहिजे, खूप जास्त डार्क आपल्याला ते करायचे नाही आहेत. आता हे तीळ भाजून झालेले आहेत, तेही मी एका डिशमध्ये काढून ठेवलेले आहेत.
आणि आता आपण भाजतोय हे जिरं. जिरं मी घेतलं आहे शंभर ग्रॅम. जिरंसुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगला त्याचा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. ते अजिबात काळं होऊन द्यायचं नाही आहे, कारण जिरं थोडं जरी जास्त भाजलं गेलं तरीसुद्धा ते कडवट लागतं. हे बघा, इतपत हे भाजायचं आहे. जिरं भाजून झाल्यानंतर आपण भाजतोय खसखस. ह्या मसाल्यामध्ये खसखस मी शंभर ग्रॅम घातलेली आहे. तुम्हाला जर ही जास्त वाटत असेल तर तुम्ही थोडीशी कमी घातलीत तरी काही हरकत नाही, पण खसखस तुम्ही नक्की घाला. कारण खसखस घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण हा भाजीत मसाला वापरतो ना तेव्हा भाजीला एक प्रकारचा दाटसरपणा येतो आणि त्याची ग्रेव्ही अशी मस्त होते. म्हणून खसखस तुम्ही नक्की वापरा. आता ही भाजलेली खसखससुद्धा मी बाजूला डिशमध्ये काढून ठेवलेली आहे आणि आता मी भाजायला घेते हे सुकं खोबरं. आता मसाला भाजण्याच्या प्रक्रियेमधला हा सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की खोबरं पटकन खोमट होतं आणि हा मसाला आहे आपण वर्षभर टिकवून ठेवतो. आता खोबरं घातलेला मसाला वर्षभर कसा टिकवून ठेवायचा, तर त्याचं उत्तर आहे खोबरं छानपैकी भाजायचं, अगदी मंद आचेवर प्रत्येक त्याचा कण आणि कण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ते भाजायचं आहे आणि हेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही खोबरं थोडंसं जरी कमी भाजलं आणि नंतर जर मसाला खोमट झाला तर तुमची सगळी मेहनत आणि मसाल्याचा खर्चही वाया जाणार आहे. म्हणून खोबरं भाजताना तुम्ही विशेष काळजी घ्या. आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सगळे मसाल्याचे वाणे आपण ज्या भांड्यांमध्ये काढलेले आहेत ती भांडी सगळी कोरडी हवीत, अजिबात पाण्याचा अंश त्याला लागता कामा नये. पाण्याचा अंश लागला तर मसाला खराब होणार आहे. ही काळजीसुद्धा आपल्याला घेणं फार गरजेचं आहे. आता हे खोबरंसुद्धा छान भाजून झालेलं आहे. अशा प्रकारे गोल्डन रंगावर ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजताना गॅस मात्र मंदच ठेवायचा आहे, अजिबात मोठ्या गॅसवर ते भाजायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे रंग बदलेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आणि मगाशी मी म्हटलं तसं खूप जास्त पण भाजायचं नाही आहे की ज्यामुळे त्याला कडवटपणा येईल. आता हे भाजून झालेलं खोबरंसुद्धा एका डिशमध्ये मी काढून ठेवलं आहे. आणि आता आपल्याला ते सगळे वाणे भाजायचे आहेत जे आपल्याला तेलावर भाजायचे आहेत. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घालून मी हिंग तळून घेणार आहे. हा खडा हिंग मी ह्यासाठी वापरते. खडा हिंग तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही साधा हिंगसुद्धा वापरू शकता, काहीच हरकत नाही. हिंगाचे दोन चमचे पावडर तुम्ही तयार मसाल्यामध्ये जेव्हा आपण मसाला कालवणार आहोत तेव्हा तुम्ही ॲड करू शकता. पण खडा हिंग वापरल्यामुळे काय होतं, एकदम फ्रेश आणि खूप छान फ्लेवर मसाल्याला येतो, म्हणून मी शक्यतो खडा हिंगच वापरते. आता अशा प्रकारे हा हिंग तेलामध्ये तळून झालेला आहे. अगदी छानपैकी आतपर्यंत तो तळला गेला पाहिजे. आता हा तळलेला हिंगसुद्धा मी बाजूला ठेवते आणि त्याच तेलामध्ये आता मी घातलंय हे नागकेशर.
नागकेशरसुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यावरच मी घातलं आहे चक्रीफूल, ही आहे मसाला वेलची आणि थोडंसं हे सुद्धा आता मी एकत्र परतून घेणार आहे. सगळे मसाल्याचे वाणे मी एकत्र घालत नाही आहे. आता मी घातली आहे दालचिनी. साधारण एकाच टेक्स्चरचे जे वाणे असतात ना ते आपण एका वेळी घालायचे. सगळेच्या सगळे मसाल्याचे वाणे आपण एकाच वेळी घालायचे नाही आहेत, नाहीतर काय होतं आपण जो पहिला जिन्नस त्यामध्ये घातला आहे तो जळायला शि सुरू होतं किंवा तो जास्त तळला जातो. म्हणून साधारण तीन चार पदार्थ एका वेळी असे घालून तळून घ्यायचे, कारण कढई खूप जास्त तापलेली आहे आणि अशा वेळी जर आपण सगळे दहाच्या दहा किंवा बाराच्या बारा वाणे आपण एकाच वेळी घालत बसलो तर ते छानपैकी भाजले जाणार नाहीत. तेल जर तुम्हाला जास्त तापलं आहे असं वाटलं तर मध्येच तुम्ही गॅस बंद करू शकता. आता मी त्यामध्ये घातली आहे काळी मिरी, लवंग, ही आहे जायपत्री आणि हे आहे दगडफूल. दगडफूल घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालतोय शहाजिरं. शहाजिरं घालून झाल्यानंतर हे आहे तमालपत्र. तमालपत्राचे मी असे बारीक तुकडे केलेले आहेत की जेणेकरून ते चांगलं भाजलं जावं. आता हे सगळे जिन्नस आपण छानपैकी भाजून घ्यायचे आणि हे जे सगळे आपण जिन्नस तेलावर जे भाजतोय ना तेव्हा तेलही प्रमाणातच घालायचे, खूप जास्त तेल घालायचं नाहीये, कारण खूप जास्त तेल घातलं तर एक तर मसाला तेलकट होईल, कारण आपण त्यामध्ये तीळ पण वापरलेत, खोबरं पण वापरलंय, त्याचं अंगचं तेल त्याला असतं, त्यामुळे हे वाणे भाजताना तेल थोडंसं कमीच घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाहीये, नाहीतर मसाला तो अतिशय तेलकट होतो. तमालपत्र चांगलं कुरकुरीत होईपर्यंत आपण हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे सगळे प्रत्येक वेगवेगळे वाणे कसे भाजायचे हे मी तुम्हाला सविस्तरपणे ह्या व्हिडिओमध्ये सांगते. त्याचं कारण असं आहे की कारण आपण एक तर त्यासाठी वेळ खर्च केला आहे, मसाल्याचे वाणे महाग असतात ते त्यासाठी पैसे खर्च केलेत आणि जर भाजण्यात चुकी झाली आणि मसाल्याची चव बिघडली तर आपले पैसेही वाया जातात किंवा आपली मेहनतही वाया जाते. असं होऊ नये म्हणून हा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे. हे बघा, आता हे सगळे जिन्नससुद्धा छानपैकी भाजून झालेले आहेत. आता हे भाजलेले सगळे मसाल्याचे जिन्नस अशा प्रकारे मी प्लेट्समध्ये काढून ठेवलेले आहेत. ते आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. गार झाल्यानंतरच ते क्रश करायचे आहेत. सगळ्यात आधी आपण हे जे तेलावर भाजलं होतं ना ते क्रश करून घेणार आहोत. हा मसाला मी मिक्सरमध्येच करते, त्यामुळे आपण हे सगळं गार करून घेऊया आणि नंतर ते दळून घेऊया. हा मसाला आपल्याला करायचा आहे मिक्सरमध्येच. तर मिक्सरमध्ये हा मसाला दळताना तो दोन प्रकारे तुम्ही करू शकता. एक म्हणजे तुम्ही धने, जिरं हे जे सुके वाणे आहेत ना ते तुम्ही सेपरेट त्याची पावडर करू शकता आणि जे तेलकट वाणे आहेत म्हणजे तीळ, खोबरं, खसखस हे तुम्ही सेपरेट दळू शकता. हा एक प्रकार आहे मिक्सरमध्ये मसाला दळण्याचा. नाहीतर मी जे आत्ता करते की सगळे वाणे एकत्र करायचे आणि ते बॅच बॅचनी मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचे, असंही तुम्ही करू शकता. पण असं करताना तुम्ही एक काळजी घ्या, जर मिक्सरच्या ब्लेडला धार चांगली असेल आणि पटकन ते क्रश होणार असेल तरच तुम्ही अशा प्रकारे मिक्स करून दळू शकता. नाहीतर काय होईल, मिक्सर जास्त गरम होतो, म्हणजे जास्त वेळ आपण तो चालवला तर तो जास्त गरम होतो आणि तीळ आणि खोबरं हे जास्त जास्त तेल सोडायला लागतं आणि मसाला चांगला कोरडा होत नाही. त्यामुळे एकतर तुम्ही सेपरेट सेपरेट दळा, नाहीतर जर मिक्सरला धार चांगली असेल तर हे एकत्र दळा. हे दोन ऑप्शन तुमच्याकडे आहेत, कारण खोबरं आणि तीळ यामध्ये तेलाचा अंश भरपूर असतो आणि ते दळताना त्याला हमखास तेल सुटतं आणि ते मिश्रण ओलसर होतं. आणि म्हणून हे दोन ऑप्शन मी तुम्हाला सांगितलेले आहेत. जर मिक्सर चांगला असेल तर एकत्र दळा, नाहीतर जास्त वेळ फिरवायला लागणार असेल तर वेगवेगळं दळा. आता हे तळलेले जे मसाल्याचे वाणे आहेत ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि ते आधी मी त्याची पावडर करून घेणार आहे. त्याची शक्य असेल तेवढी बारीक पावडर आपल्याला करून घ्यायची आहे, कारण तमालपत्र वगैरे आपण जेव्हा क्रश करतो तेव्हा ते थोडेसे कणकण त्याचे राहतात, म्हणून शक्य असेल तेवढी बारीक पावडर त्याची करून घ्या. हे बघा, अशा प्रकारे आता हे वाटून झालेलं आहे आणि हे आता मी एका परातीमध्ये काढून ठेवणार आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला मसाला कालवायचा आहे त्या भांड्यामध्ये आपण ते काढायचं आहे. हे परातीमध्ये काढून झाल्यानंतर आता त्याच मिक्सरमध्ये मी बाकीच्या ह्या गोष्टी क्रश करून घेणार आहे. हे बघा, हे मिश्रण मी आधीच तयार करून ठेवलं होतं आणि ते आता आपण एक एक बॅचनी, म्हणजे जेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये राहणार आहे तेवढं आपण एका वेळी दळू शकतो. मिक्सरचं भांडं जर मोठं असेल तर जास्त क्वांटिटी तुम्ही एका वेळी टाकू शकता, भांडं छोटं वापरलं तर थोडासा जास्त वेळ लागेल, एवढाच फरक पडेल. हे बघा, अशा प्रकारे आता जेवढं राहतंय तेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घातलेलं आहे आणि ह्याचीसुद्धा मी बारीक पावडर करून घेणार आहे. पण खोबरं आणि तीळ ह्याला तेल सुटणार आहे म्हणून ते थोडंसं ओलसर होणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आता मी हे दळून घेतलेलं आहे. म्हणूनच मी मगाशी तुम्हाला सांगितलं की तुमचं मिक्सरला जर धार चांगली असेल तरच तुम्ही एकत्र करा, नाहीतर धने आणि जिरं वेगळं दळा, खोबरं आणि तीळ वेगवेगळं दळा. मसाला बनवताना तुमची कुठलीही चूक होऊ नये म्हणून फक्त मी परत परत तुम्हाला हे सांगते. आता हे बाकीचं सुद्धा मी सगळं क्रश करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळं दळून झालेलं आहे आणि मी हे परातीमध्ये एकत्र केलेलं आहे. हे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पण हे अशा प्रकारे चमच्याने मिक्स होणार आहे का, तर नाही, कारण त्याचे तेलकट असे गोळे झालेले आहेत आणि ते आपल्याला हातानीच एकजीव करावे लागणार आहेत. आता हा चमचा मी करते बाजूला आणि हाताने सगळा मसाला एकत्र कालवून घेते. आपण सुरुवातीला गरम मसाल्याचे जे वाणे दळलेले आहेत ना, त्याच्या गुठळ्या अशा काळसर आहेत आणि बाकी धना जिरा पावडर वगैरे आहे त्याच्या ह्या वेगळ्या गुठळ्या आहेत. आता हे सगळं आपल्याला असं हाताने कुस्करून कुस्करून एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे जी गुठळी दिसेल ती आपण हाताने मोडायची. अशा प्रकारे हाताने सगळ्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला हा सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचा आहे. अतिशय सोपं काम आहे, त्याला फारसा वेळही लागत नाही. आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये हे सगळे वाणे दळले तेव्हा मिक्सरच्या उष्णतेमुळे जे त्याला तेल सुटलेलं आहे किंवा जे आपल्याला ओलसरपणा आत्ता दिसतोय, जसजसं हे मिश्रण थंड होईल, आत्ता ते थोडंसं गरम आहे कारण आपण मिक्सरमध्ये दळलं आहे, तर जसजसं ते थंड होईल तसतसं ते मोकळं होईल. हे बघा, अशा प्रकारे जो, जो सुरुवातीला काळा मसाला दळला त्याच्यासुद्धा काळ्या काळ्या छोट्या छोट्या गुठळ्या आहेत, त्या हाताने अशा पटकन मोडल्या जातात आणि मस्तपैकी हा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमध्ये दळताना थोडासा तो गरम झालेला आहे की नाही, तो पूर्णपणे पंख्याखाली थंड करायचा आहे आणि मगच काचेच्या बाटलीमध्ये भरायचा आहे. तो गरम असताना अजिबात काचेच्या बाटलीमध्ये तो भरून ठेवायचा नाही आहे, नाहीतर तो लवकर खराब होईल. ही काळजी मात्र आपण नक्की घ्यायची. आणि ज्या काचेच्या बरणीमध्ये किंवा बाटलीमध्ये हा मसाला तुम्ही ठेवणार आहात ती बरणी किंवा बाटली पूर्णपणे कोरडी पाहिजे, अजिबात त्याला पाण्याचा अंश नको. वर्षभर आपण ज्या गोष्टी करून ठेवतो, लोणची, पापड, मसाले, त्यासाठी ही सर्वसाधारण घेतली जाणारी काळजी आहे की जे भांडं तुम्ही वापरणार आहात ते कोरडं पाहिजे आणि ज्या बाटलीमध्ये भरणार आहात ती बाटलीसुद्धा कोरडी पाहिजे. तुम्ही थोडा वेळ उन्हातसुद्धा तासभर ती बाटली ठेवू शकता, पूर्ण स्टेरिलाइज करू शकता आणि नंतर त्यामध्ये मसाला आपल्याला भरायचा आहे, तरच तो मसाला वर्षभर टिकणार आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ज्यांना ह्या माहिती नाही आहेत त्यांच्यासाठी खास मी त्याचा उल्लेख इथे करते. अशा प्रकारे सगळा एकजीव करून झाल्यानंतर हा गोडा मसाला आता तयार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पारंपरिक गोडा मसाल्याची अगदी सविस्तर कृती सांगितलेली आहे की जेणेकरून हा मसाला बनवताना तुमची कुठलीही चूक होणार नाही. आणि म्हणूनच जेवढ्या शक्य असतील तेवढ्या सगळ्या महत्त्वाच्या टिप्स ह्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजचा हा गोडा मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.